CM news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. भाजपा व्यापारी आघाडी पुणे शहर यांच्या वतीने अयोध्या गीत अनावरण सोहळा पार पडलेला आहे. नक्की हा अनावरण सोहळा कसा पार पडला याविषयीची अधिक माहिती घेऊया.
शुरू हुआ राम पर्व फिर से, शुरू हुआ राम पर्व फिर से, शुरू हुआ राम पर्व फिर से, शुरू हुआ राम पर्व फिर से.
22 जानेवारीला अखंड हिंदुस्थानचं दैवत प्रभू श्रीराम अयोध्येत भव्य दिव्य अशा मंदिरात विराजमान होणार असून हा सोहळा संपूर्ण भारतभर साजरा करण्यात येत आहे. या उत्सवानिमित्त पुणे शहर भाजपा व्यापारी आघाडीने एक अनोख्या पद्धतीने प्रभू श्रीरामांना आपली श्रद्धा अर्पण केली आहे. कलाकार आघाडीच्या माध्यमातून निर्मित झालेले गाणे भाजपा व्यापारी आघाडी अध्यक्ष उमेशभाई शहा यांच्या मार्गदर्शनाखाली 17 जानेवारी रोजी पुणे शहर भाजपा कार्यालयात प्रस्तुत करून त्याचे लोकार्पण केले. शुरू हुआ राम पर्व फिरसे असे बोल असलेले हे गाणे उपस्थितांना मंत्रमुग्ध करणारे आणि ठेका धरायला लावणारे ठरले. पुणे दौऱ्यावर असलेले भाजपाचे केंद्रीय मंत्री अश्विन कुमार चौबे यांनीही या गाण्याची चौकशी करत व्यापारी आघाडीचे हा उपक्रम राबवल्याबद्दल कौतुक केले. कलाकार आघाडीचे अजय नाईक यांनी या गाण्याचे बोल लिहून ते संगीतबद्ध केले असून नवोदित गायकांनी सुरेख पद्धतीने अयोध्या गीत गायले आहे. भारतीय जनता पक्षाचे पुणे शहर अध्यक्ष धीरजजी घाटे यांच्या शुभ हस्ते आणि पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभेचे आमदार सुनीलजी कांबळे, व्यापारी आघाडी अध्यक्ष उमेशभाई शहा यांच्या उपस्थितीत या गाण्याचं अनावरण करण्यात आलं. या कार्यक्रमास पुणे शहर भाजपचे सर्व सरचिटणीस, युवा मोर्चा अध्यक्ष, महिला मोर्चा अध्यक्ष, विविध आघाड्यांचे अध्यक्ष आणि पदाधिकारी उपस्थित होते.
जय श्रीराम. येत्या 22 जानेवारीला प्रभू श्रीराम आपल्या भव्य दिव्य अयोध्याच्या देवळात विराजमान होत आहे. यासाठी शहरात लोकांनी खूप कार्यक्रम राबवले, पण भारतीय जनता पार्टी व्यापारी आघाडीने एक वेगळा कार्यक्रम करून त्यांच्या चरणी एक चांगलं गाणं बनवून अर्पण केलेलं आहे.
9890700470.
माननीय अध्यक्ष श्री धीरजजी घाटे यांच्या हस्ते हे गाण्याचा आम्ही सोहळा साजरा केला आणि यात पुणे शहराचे कॅन्टोन्मेंटचे आमदार मान्य सुनीलजी कांबळे आणि हा सोहळा खूप जोरात साजरा झाला.
काय नाव करू?
जय श्रीराम.
आज भारतीय जनता पार्टी व्यापारी आघाडीच्या वतीने एक अनोखा उपक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. त्याबद्दल व्यापारी आघाडीचे अध्यक्ष उमेशभाई शहा, कौस्तुभ, त्यांची सर्व टीम यांचं मी आपल्या सर्वांच्या वतीने अभिनंदन करतो. आज त्यांनी एक गाणं या ठिकाणी प्रभू श्रीरामाच्या चरणी समर्पित केलं. त्या गाण्याचे बोल पण असे, की सुरू हुआ राम पर्व फिर से. आपल्या सर्वांना माहिती आहे की 22 तारखेला आपल्या तमाम हिंदूंचं आराध्य दैवत असणारे प्रभू श्रीराम हे अयोध्या नगरीमध्ये राम मंदिरामध्ये विराजमान होत आहेत आणि शेकडो वर्षांची प्रतीक्षा ही आता ही प्रतीक्षा संपवून आपल्या सगळ्यांच्या डोळ्याचं पारणं फिटणार आहे ते म्हणजे 22 तारखेला प्रभू श्रीराम हे राम मंदिरामध्ये विराजमान झाल्यानंतर आपल्याला पाहायला मिळते सगळीकडे आनंद, उत्साह, चैतन्य.
इन्व्हॉल्व नाहीये आणि त्या आघाडीच्या माध्यमातून त्यांनी या गाण्याची निर्मिती केलेली आहे. कलाकार आघाडीचे जे नेतृत्व करतायत ते त्यांनी ब्रेक दिला असे काही सांगलीचा एक विट्याचा एक मुलगा आहे, तो स्वतः अंध आहे, त्यांनी सुद्धा आणि जे गाडी आहे त्यांनी काढायची आहे. मी अध्यक्षांना विनंती करतो की त्यांनी आपला मत
सामान्य नागरिकांनी, सामान्य लोकांनी हा उत्सव करायचं ठरवलंय आणि लोकांमध्ये अगदी उत्साह हा भरभरून वाहताना दिसतोय.
सुरू करायचं.
देशभरामध्ये एक आनंदाची लहर आहे आणि पुणे शहरामध्ये सुद्धा सर्व रामसेवक या अभियानामध्ये, या सगळ्या उत्साहामध्ये, या आनंदामध्ये सहभागी होताना दिसत आहेत. मी भारतीय जनता पार्टी पुणे शहराच्या वतीने व्यापारी आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं आणि या नवोदित गायकांचं अभिनंदन करतो की एक अत्यंत उत्साही आणि आवेशी गीत प्रभू श्रीरामाचं या ठिकाणी प्रभू श्रीरामाच्या चरणी समर्पित केले. ते आपल्या सर्वांच्या वतीने पुन्हा एकदा मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.
श्रीरामावर जे गाणे हे केलेले त्या गाण्याचे या ठिकाणी आत्ता आपल्या समोर हे करतायत आणि त्यांना खऱ्या अर्थाने सर्व गायक मंडळी आणि ज्यांनी गीतकार ज्यांनी गाणं लिहिले त्या सर्वांना मी माझ्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
भाजपा व्यापारी आघाडीचा पुणे शहराचा सरचिटणीस. आज आपण सर्व जाणतात की दिनांक 22 तारखेला जी रामलल्लाची प्रतिष्ठापना अवधनगरीमध्ये होणार आहे, त्यासाठी पूर्ण अख्खा देश, देश नव्हे पूर्ण जगभरामध्ये वातावरण पूर्ण राममय झालेलं आहे.
मी
परंतु व्यापारी आघाडीच्या माध्यमातून, त्याच्यानंतर आपले व्यापारी आघाडीचे अध्यक्ष श्री उमेशभाई शहा यांच्या माध्यमातून आणि पूर्ण त्या टीममधनं त्यांच्या माध्यमातून आज वेगळं काहीतरी आयकॉनिक करण्याचा हा उपक्रम आज इथं संपन्न होत आहे.
इथे ज्यांनी हे गाणं गायलं, जय श्रीराम.
गायत्री दत्ता माने,
या कार्यक्रमाचा पूर्ण जर विचार आपण केला, कार्यक्रमाचा जर त्याच्या बाकी जर पार्श्वभूमी जर आपण लक्षात घेतली तर प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक पुरुष, प्रत्येक नागरिक काही ना काहीतरी वेगवेगळ्या पद्धतीनं ऍड ऑन करतोय, वेगवेगळ्या पद्धतीनं रामाची सेवा करतोय, स्वतः रामसेवक असल्या कारणानं.
शिवम बकरे हा गोव्याचा आहे. सर्व दूर पसरलेलं गायक आहे.
तर मी असं म्हणेन की रामसेवक आम्ही सगळेजण स्वतः रामसेवक आहोत.
आम्हीही पुणे भाजपा व्यापारी आघाडीच्या माध्यमातून आपले जे आघाडी अध्यक्ष आहेत उमेशभाई शहा यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे पुणे शहराचे जे अध्यक्ष आहेत धीरज भाऊ घाटे यांच्या मार्गदर्शनाखाली.
असेच विविध कार्यक्रम करतोय. पण आम्ही एक विचार असा केला यामध्ये की आपल्याला वेगळं काही करता येईल का, त्यामुळे आम्ही एक गाण्याची निर्मिती करावी का असा आमचा विचार झाला. आणि त्याच विचारांमधनं कलाकार आघाडीचे अजय नाईकही इथे उपस्थित आहेत, त्यांची मदत घेऊन आज आम्ही अयोध्या गीत हे प्रभू श्रीरामांच्या चरणी अर्पण केलेलं आहे.
कौस्तुभजी दबडगे आणि माझा खूप जुना सहवास आहे आणि आता ते व्यापारी आघाडीचे पुण्याचे सरचिटणीस आहेत आणि व्यापारी आघाडी पुण्याचे अध्यक्ष उमेशभाई शहा हे सुद्धा खूप छान परिचयाचे आहेत. हे गाण्याची निर्मिती जेव्हा करायचा विषय मी आमची चर्चा झाली आणि त्याच्यामध्ये हे ठरलं की आपण एकत्रितरित्या हे गाणं करून व्यापारी आघाडीच्या माध्यमातून हे लोकांसमोर आणणं खूप छान. म्हणजे काय आहे की नेहमी असं समजलं जातं व्यापारी फक्त पैसे कमवण्यातच मग्न असतात, पण असं नाहीये.
जे गाडी आहे त्यांनी आलेली आहे. मी अध्यक्षांना विनंती करतो की त्यांनी आपला मनोगत 2
सो त्याचं एक म्हणतो सामाजिक बांधिलकी जपणं पण व्यापारी आघाडीने खूप छान या माध्यमातून केलेलं आहे आणि एकत्रित त्यांच्या पाठबळामुळे हे आज खूप छान काय आपण बनवतो खूप, पण लोकांसमोर एका चांगल्या पद्धतीने जेव्हा येतं, जसं आपण म्हणतो की जेवण खूप छान झालं तरी ते सर्व करणं फार महत्वाचं असतं, तसं आज यांच्या माध्यमातून आज ते गाणं सगळ्यांसमोर इतक्या छान पद्धतीने पोहोचलंय.
गाणं सुरू करायचं आहे.
सो मला असं वाटतं हे गाणं आता व्यापारी आघाडीच्या मदतीमुळे खूप दूरवर फार लवकर पोहोचेल. माझा तोच अनुभव म्हणजे जो सगळ्यांना आज भारत अख्ख्या विश्वभरात सगळ्यांना वाटतंय की परत अयोध्येत राम मंदिराचं पुनर्निर्माण होऊन 22 तारखेला रामलल्ला तिथे विराजमान होणार आहेत, तर तो एक वेगळा म्हणजे असा अपूर्वाई असा एक वेगळा सोहळा आहे तो. तर तो सोहळा मी असं इमॅजिन केलं की काय दृश्य असेल जर ओरिजिनल त्या काळामध्ये जर स्वतः म्हणजे जेव्हा लंकेवरनं सगळे परत आले ते राम सीता लक्ष्मण हनुमान सगळे परत आले तेव्हा काय सोहळा असेल हा इमॅजिन केलं मी आणि आपोआप ते शब्द आले. आणि नंतर मग असा विचार केला की या विषयावरती भजनं खूप झाली आहेत, पण असं गाणं नाहीये की जे म्हणजे सगळ्या एकत्र ग्रुपनी मिळून नाचतील. आणि त्याच्यासाठी आपल्या महाराष्ट्राची परंपरा जी ढोल ताशाची आहे, तर ढोल ताशा वापरून जी गाणी तयार होतात ती नेहमी सगळ्यांना आवडतात. मग त्याच्यामध्ये ढोल ताशा, तुतारी वगैरे सगळ्याचा वापर आहे. आणि मग विचार केला की हे समूहगीत होणं जास्त रास्त ठरेल. आणि मग मी माझ्या सानिध्यात हे सगळे सिंगर्स आहेत, तर मी असा ग्रुप आमचा आहे त्याच्यामध्ये की ज्यांना कोणाला सेवा करायची आहे ते गाऊ शकतात. आणि गंमत म्हणजे सगळ्यांनीच हो म्हटलं आणि सगळेजण आले आणि सगळ्यांनी हे गाणं गायलंय आणि त्याच्यामुळे जी सगळ्यांची एनर्जी आणि विशेष म्हणजे ही सगळं तुम्ही बघताय युथ, ही युवा पिढी आहे, युवा पिढीपर्यंत ही भावना पोहोचवणं हे मला असं वाटलं की जास्त मला महत्वाचं वाटत होतं आणि आज या माध्यमातून ते युवा पिढीपर्यंत पोहोचलेलं आहे.
मी इथे ज्यांनी हे गाणं गायलं.
सो आपली जी भारताची जी संस्कृती आहे, हिंदू संस्कृती आहे, सो आता मला असं वाटतं की आपण जशी रिले मॅच असते जसं पुढच्या पिढीला हँडओव्हर केलेली आहे आणि आता तेही अविरत अशी चालू ठेवतील ही माझी आशा आहे.
गायकी दत्ता माने, सातोंडकर, शुभम बकरे हा गोव्याचा आहे.
याच माध्यमातून व्यक्त होण्याचा मी प्रयत्न केलेला आहे.
सर्व दूर पसरलेले गायक आहेत.
मला खूप छान वाटलं हे गाणं, म्हणजे रेकॉर्ड होत असताना खूपच छान अनुभव आले. आणि सरांकडून ज्यावेळेस कळालं की प्रभू रामचंद्रांच्या चरणी हे गाणं अर्पण होणार आहे, त्यावेळेस मला खूप आनंद झाला ते करताना. आणि व्यापारी आघाडी यांचे मी खूप धन्यवाद देतो की त्यांनी आम्हाला हे गाणं रिलीज करायला खूप मदत केली आणि त्यांच्या माध्यमातून हे गाणं आता खूप लांबपर्यंत जाईल अशी अपेक्षा.
तर सरांनी आम्हाला खूप मोठं आज चान्स दिला श्रीरामांच्या चरणात हे गाणं अर्पित करायचं आणि आमचं सगळ्यांचंच योगदान ह्याला झालेलं आहे. आम्हाला खूप छान असं वाटतंय की आमच्या पिढीतनं आम्ही सगळ्यांनी मिळून हे गाणं गायलंय आणि ते त्याचा एवढा खूप मोठा लॉन्च झालाय आणि आम्हाला सगळ्यांचा व्यापार आघाडी आणि कलाकार आघाडी यांचा सपोर्ट मिळालाय. So thank you so much. आम्हाला असंच सपोर्ट करत राहा. आणि ह्याच्याबरोबरच व्यापार आघाडी मधले उमेशभाई शहा यांनी पण आम्हाला खूप प्रोत्साहन दिलं, तर त्यांचं पण खूप मनापासून thank you.
Siya Ram ji पधारे है, लक्ष्मण के संग हनुमान है, यह ब्रह्म का वरदान है, शिव विष्णु का प्रमाण है। सिया राम जी पधारे है, लक्ष्मण हनुमान है, यह ब्रह्म का वरदान है, शिव विष्णु का प्रमाण है। हुई अमृत की वृष्टि देखो आज गगन से, शुरू हुआ राम पर्व फिर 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 से, शुरू हुआ राम। श्री राम जय श्री राम, जय श्री राम जय श्री राम, श्री राम जय श्री राम, जय श्री राम जय श्री राम, जय श्री राम जय श्री राम, जय श्री राम जय श्री राम, श्री राम जय श्री राम, जय श्री राम जय श्री राम।
शुरू हुआ राम पर्व फिर से, शुरू हुआ राम पर्व फिर से, शुरू हुआ राम शुरू हुआ राम पर्व फिर से, शुरू हुआ राम पर्व से।
सियावर रामचंद्र की जय।